नमस्कार मित्रांनो, देवमाणूस मधला भाग पुढील भागामध्ये घराबाहेर गोंधळाचा आवाज येतो. आप्पा म्हणतात, हा गोंधळ कसला? रणजी म्हणते, आता ग बाया, कोण आलंय? जामकर आला की काय हप्ता वसूल करायला? आता गोपाळ पटकन कब्बशी बाजूला ठेवतो आणि आप्पांच्या मागे सगळेच बाहेर धाव घेतात. तेवढ्यात पाक्या आप्पाच्या नावाने ओरडत असतो, अय हिम्मतराव बाहेर ये, तुला धावतो आता. आप्पा बाहेर येऊन म्हणतात, अये पाक्या, सकाळी सकाळी हाडं मोडून घ्यायची इच्छा झाली काय तुला? पाक्या म्हणतो, माझी माधुरी कुठं हाय? आप्पा म्हणतात, असेल कुठंतरी गावात बोंबलत हिंडत असेल. पाक्या म्हणतो, काल मला धमकी दिलीस आठवते का तुला? एकजण म्हणतो, माझ्यासमोर तुम्ही धमकी दिली होतीस. पाक्या म्हणतो, माझ्या लेकीला तुम्ही आत लपून ठेवलं असणार आहे. तेवढ्यात सदा बाहेर येतो आणि म्हणतो, ए पाक्या मामा, काय काय बोलायला आहे, आम्ही कशाला घरात लपून ठेवू? पाक्या म्हणतो, होय का, मग दावा की घर. आप्पा म्हणतात, आत्ता जाऊन बघ, तुझं तंगडच मोडतो. एक जण म्हणतो, आप्पा त्याला बघू द्या घरात. नवराजी म्हणते, जा जा बघ आतमध्ये. आता आप्पा आणि सदा अडवायला लागतात, पण पाक्या म्हणतो, सोड. माधुरीची आई म्हणत असते, आवो. आता माधुरीला शोधणार याने गोपाळ जाम हादरतो. पाक्या आत जात मोठ्याने आवाज देत असतो, ए माधुरी. आणि आप्पा म्हणत असतात, ए पाक्या, डोक्यावर पडलास की काय? अरे नाही ती घरामध्ये. आता सगळीकडे शोधणार म्हणून गोपाळ हादरतो आणि घरात न जाता तो मागच्या अंगणात जातो. माधुरीला पुरण्यासाठी त्याने मोठा खड्डा खांदलेला असतो. त्यामध्ये माधुरीला टाकण्यासाठी तो चारावर करतो आणि खड्ड्यात उभा असतो. तेवढ्यात आवाज येतात आणि गोपाळ मागे बघतो. आता त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. आता बघूया गोपाळच्या मागे लाली उभी आहे की गावकरी, हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.